गंमत बघा, पंकजाताई महाराष्ट्राच्या लोकनेत्या आणि त्यांची लोकप्रियता प्रचंड आहे सर्वत्र आणि म्हणून त्यांच्या बाबतीतली एखादी बातमी केली की आपली TRP वाढते, हे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या अनेक चॅनलच्या लक्षात आलेलं आहे आणि ती वाढती पण, कारण तेवढं नेतृत्व तळागाळातलं आहेच. आता मग त्यासाठी काय करायचं? फेक न्यूज तयार करायची, नेरेटिव्ह त्यांच्या विरोधात तयार करायचा. वास्तविक पाहता मागच्या 5-10 वर्षापासून पंकजाताई जे वाक्य बोलले नाहीत ते वाक्य त्यांच्या तोंडी घालायचं. पंकजाताईनं जे काही एखादी भूमिका घेतली नाही ती भूमिका त्यांच्यात आणायची आणि म्हणून समाजामध्ये ताईच्याविषयी काहीतरी नरेटिव्ह वेगळा तयार करायचा असा उद्योग काही चॅनलवाल्यांनी हाताशी धरलेला. आता एक लक्षात घ्या, पूजा खेडकर प्रकरणामध्ये पंकजाताईचा संबंध काय हो? कुठलाही संबंध नाही. भाजपाचा आणि पूजा खेडकरचाही संबंध नाही. पण चॅनलवाल्यांनी सांगितलं की पंकजाताईच्या नातेवाईक आहेत, पंकजाताईला असं केलं, तर काही संबंध नसता. आणि म्हणून माध्यमांनी सुद्धा राजकीय पुढाऱ्यांच्या बातम्या टाकताना विश्वासार्ह राहील त्याची खात्री केली पाहिजे, खुलासे केले पाहिजे आणि चौकशी करूनच बातम्या करायला पाहिजे. पण फेक न्यूज तयार करायच्या आणि पंकजाताईच्या नेतृत्वावर आदळायच्या हे धंदे जरा बंद झाले पाहिजे.